नमस्कार, या चॅनेलवर दररोज शासकीय योजनांचे नवनवीन व्हिडिओ हे अपलोड केले जातात. या व्हिडिओला लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. मी नेहमीच तुम्हाला अशा योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न करत राहील, जेणेकरून तुम्ही या योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊ शकता. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब करावे लागेल. म्हणजे या चॅनेलवर जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्याची सर्वात आधी माहिती तुम्हाला भेटेल. आज आपण अशाच एका नवीन योजनेची माहिती पाहणार आहोत.
आज आपण गाय गोठा अनुदान योजनेची माहिती पाहणार आहोत. ही योजना कुठे आणि कशी अर्ज करावी, या योजनेच्या अटी काय आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील बहुतेक नागरिक गायबैल ठेवतात आणि शेतकरी देखील शेतीबरोबर गायबैल ठेवतात, परंतु ग्रामीण भागात बहुतेक गौशाले अस्वच्छ आणि गोंधळलेल्या असतात. या गोठांची योग्य देखभाल केली जात नाही. प्राण्यांना उष्णता, वारा, पाऊस, थंडीचा सामना करावा लागतो. गौशालेत इतरत्र मोठ्या प्रमाणात प्राण्यांचा गोबर आणि मूत्र पडून असतो आणि पावसाळ्याच्या दिवसांत गौशालेमधील जमीन चिखलमय होते आणि प्राणी विविध आजारांना बळी पडतात. तसेच काही प्राण्यांना स्तनदाह होतो आणि उपचारास हजारो रुपये खर्च होतात. कधीकधी गायी बैल खालच्या शरीरावर दुखापत होतात आणि प्राणी मृत्यू पावतात. अनेक ठिकाणी प्राण्यांना खायला टाकण्यासाठी शेड बांधलेले नसतात. त्यांच्यासमोर खुली जागावर चारा टाकला जातो. या चाऱ्यावर अनेकदा गोबर आणि मूत्र पडत असल्याने प्राणी चारा खात नाहीत आणि हा चारा वाया जातो. गौशालेमधील जमीन खडबडीत असल्याने प्राण्यांचे मौल्यवान मूत्र आणि गोबर साठवले जात नाही आणि ते मोठ्या प्रमाणात वाया जाते. प्राण्यांचे मूत्र आणि गोबर उत्कृष्ट सेंद्रिय खत असल्याने जर गौशालेमधील जागा सिमेंट कॉन्क्रीटने समतल केली तर प्राण्यांचे मूत्र आणि गोबर गौशालेजवळ असलेल्या कचऱ्यात मिसळून शेतीच्या उत्पादकता वाढवण्यासाठी वापरता येते. राज्यातील बहुतेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब असल्याने त्यांच्याकडे गौशाला बांधण्यासाठी पुरेसा आर्थिक आधार नाही. त्यामुळे राज्यातील पशुपालक आणि शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य सरकारने maharashtra राज्यात गाय गोठा अनुदान सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्राण्यांच्या संख्येच्या प्रमाणात दिले जाणारे अनुदान तपशील. गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत 2 ते 6 पशुधनासाठी 77,188 रुपये अनुदान आणि 6 ते 12 पशुधनासाठी दुप्पट अनुदान आणि 18 पेक्षा जास्त पशुधनासाठी तिप्पट अनुदान दिले जाते. लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या मदतीने लाभ रक्कम जमा केली जाते. या योजनेचा लाभ कोणत्या श्रेणीतील लोकांना दिला जातो ते पाहूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती, इतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे, स्त्रीप्रधान कुटुंबे, अपंग कुटुंबे, जमीन सुधारणा योजनांचे लाभार्थी, पारंपरिक वनवासी, लहान जमीनधारक. गाय गोठा अनुदान योजनेतील प्रमुख मुद्दे. या योजनेचा लाभ फक्त maharashtra राज्यातील शेतकरी आणि पशुपालकांनाच मिळेल. लाभार्थी कुटुंबाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत स्वतःच्या जागेवर किमान 20 ते 50 झाडे लावणे आवश्यक आहे. चालू वर्षात ग्रामपंचायतीच्या अंतर्गत सार्वजनिक कामांवर मजूर म्हणून किमान 100 दिवस काम पूर्ण केलेले असले पाहिजे.
अर्जदाराला पशुसंवर्धन अधिकारीकडून अर्जदाराकडे पशुधन असल्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. एका गौशालेमध्ये 2 ते 6 गाय असाव्यात. कुटुंबाचा मनरेगा ओळखपत्र, ऑनलाईन जॉब कार्ड किंवा जॉब कार्डची छायाप्रत आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यास आवश्यक असलेले फोटो, काम सुरू करण्यापूर्वीचा फोटो, काम सुरू असतानाचा फोटो, वर्तुळ आणि लाभार्थ्यांसह काम पूर्ण झाल्यानंतरचा फोटो. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, निवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, प्राणी टॅगिंग प्रमाणपत्र, कुटुंब मनरेगा ओळखपत्र, जॉब कार्डची छायाप्रत, जमिनीचा सातबारा 8अ, ग्रामपंचायत फॉर्म 9ची प्रत, बँक खाते तपशील, ग्रामपंचायत शिफारसपत्र, mobile number, mail ID, passport size photo, स्वयंघोषणापत्र. अर्ज करण्याची पद्धत. सर्वप्रथम अर्जदाराला आपल्या क्षेत्राच्या ग्रामपंचायत कार्यालयात जावे. ग्रामपंचायत कार्यालयातून गाय गोठा अनुदान योजनेसाठी अर्ज करा आणि अर्जामध्ये मागितलेली सर्व माहिती आवश्यक कागदपत्रांसह भरून अर्ज फॉर्म ग्रामपंचायत कार्यालयात जमा करा. यामुळे अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्जदारांसाठी महत्त्वाची गोष्ट. अनेक अर्जदार तक्रार करतात की अनेक महिने, वर्षांनंतरही आम्ही गाय गोठा अनुदान योजनेसाठी अर्ज भरले आहेत, परंतु आम्हाला या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आम्ही सांगू इच्छितो की अर्जदाराने स्वतःच्या प्लॉटवर 20 ते 50 आणि अधिक फळांची झाडे लावावीत. तसेच सार्वजनिक कामांमध्ये मजूर म्हणून किमान 100 दिवस काम करणे आवश्यक आहे. अन्यथा अशा अर्जदारांना या योजनेचा लाभ दिला जात नाही.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओ खाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील.
धन्यवाद.